नमस्कार, JK Kitchen Recipes आपले स्वागत आहे. तर शंभर ब्लॉग, thank you video join झाला याबद्दल. तर आजची आपली साधी आणि सिंपल शेंगदाण्याची आमटी म्हणजे झिरकं आपण बनवणार आहे. तर चमचमीत असं झिरकं, सोपी भाजीची रेसिपी आज आहे.
नमस्कार, JK kitchen recipes मध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण डेलीची कुकिंग रेसिपी बनवतोय. तर आज आपण सिंपल अशी भाजीची रेसिपी बनवणार आहे. तर खूप सिंपल आणि साधी आणि गावरान पद्धतीने खाल्ली जाते. गावरान म्हणजे आपल्या गावाकडे खूप आवडीने खाल्ली जाते अशी ही भाजीची रेसिपी आजची आपण बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत जॉईन करा आणि आमच्या एकीकडे चपात्यासुद्धा चालू आहे आणि आम्ही आता भाजीसुद्धा लगेचच बनवणार आहे. तर नक्की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत जॉईन राहा.
तर आज आपण शेंगदाण्याची आमटी म्हणजे झिरकेची रेसिपी बनवणार आहे. तर तुम्ही बघा, खूप छान आपली गावरान पद्धतीने आणि गावाकडे बनवली जाते असं हे झिरकं आहे आणि साधी आणि सोपी आणि झटपट तयार होणारी ही भाजी आहे. तर आज म्हटलं आपण सिंपल भाजी बनवूया. तर मिरच्या आपण भाजून घेणार आहेत अगोदर. तर आपण सुरुवातीला मिरच्या ज्या आहेत त्या भाजून घेणार आहेत. तर मिरचीचा कच्चेपणा कमी होण्यासाठी अगोदर मिरच्या ज्या आहेत त्या आपण भाजून घेणार आहेत. तर मी थोडंसं तेल घालणार आहेत आणि मिरची छान भाजून घ्यायची आहे. तर आपण थोडासा गॅस कमी करूया. मिरच्या खूप उडतात, त्याच्यामुळे थोडंसं लांब उभं राहायचं आहे. हे बघा, अशा मिरच्या छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत. तर आपण गॅस बंद करूया. आपल्या मिरच्या अगोदर भाजून घ्यायच्या आहेत, कारण जे आपण झिरकं बनवणार आहे त्या झिरक्यामध्ये त्या मिरच्या ज्या आहेत त्या कच्च्या लागतात, म्हणून आपण त्या अगोदरच भाजून घ्यायच्या आहेत.
तर छान असे मी भाजून घेतलेले आहेत. तर हे बघा, खूप छान भाजले गेलेले आहे. तर आता हे आपण काढून घेऊया. खूप साधी आणि सोपी आणि इझी रेसिपी आपण बनवतो आहे. तर भाज्यासुद्धा मी साध्याच बनवते आहे. तर यासाठी आपण थोडंसं किसलेलं खोबरंसुद्धा आपण आमटीमध्ये घालणार आहे झिरक्यामध्ये, आणि शेंगदाणे जे आहेत ती सुद्धा घालणार आहेत. तर शेंगदाणे मी अशी भाजून घेतलेली आहे, छान अशी भाजलेली शेंगदाणे आहे. तर यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते सर्व मी असं काढून घेतले. तर तुम्ही बघू शकता आपण कशा पद्धतीने झिरकं बनवणार आहे. तर छान असं गावरान पद्धतीने आपण झिरक्याची रेसिपी बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ जॉईन राहा. तर यामध्ये आपण लसूणसुद्धा घालणार आहे. तर लसूण आपण थोडासाच घालणार आहे, कारण लसणाचा सुद्धा जास्त वास येतो, त्यामुळं लसूणसुद्धा मी थोडासाच वापर करणार आहे लसणाचा. तर सर्वात सोपी भाजी म्हणजे ही शेंगदाण्याची आमटी, ही सर्वात सोपी झिरकं जे आहे ते आपण सर्वात सोपं असं ही रेसिपी आहे. तर हे कुणालाही जमेल अशी ही भाजी आहे. तर साधी सिंपलच भाजी आज मी बनवणार आहे. तर मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी भातसुद्धा बनवून घेतलेला आहे त्यासोबत खाण्यासाठी. आणि यानंतर यामध्ये आपण खोबऱ्याचा किस घालणार आहे. तर खोबरं घालायचं आहे, छान वास येतो म्हणून आपण त्यामध्ये खोबरं घालायचं आहे. तर इतके असे शेंगदाणे मी घालणार आहेत. जास्त घट्टसर पण आपल्याला करायचं नाही आहे.
तर ह्या वाटणामध्ये आपण जिरेसुद्धा घालणार आहे. तर जिऱ्याने सुद्धा छान अशी चव येते, म्हणून मी यामध्ये जिरेसुद्धा घालणार आहेत. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे साधा आणि सिंपल असं झिरकं बनवून बघा, खायलासुद्धा छान लागतं आणि साधी आणि सोपी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तर मिक्सरमध्ये आपण याची पाणी टाकून छान अशी पेस्ट बनवून घेणार आहेत.